नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली आणि आता वाजले सकाळचे 12 वाजले. <laughs> सगळे कामं करून घेतले आणि मोबाईल घेतलाय का तर दुसरे काहीतरी काम आहे. आणि दीदीची नाईट आहे, दीदीची आता आंघोळ झाली, पण आता झोपणार जाऊन जेवून झोपणार आहे. आधीच चालली एडिटिंग. आज विसर्जनाचे व्हिडिओ एडिट करतोय. लवकर आला तो, 9 वाजता आलाय. तर त्यांचं झालं आहे आणि मी जेवण बनवून घेतलं आहे. आणि भाभीचं चाललंय लादी पुसायचं काम. इकडे भाभी त्या माझ्या ज्या रेग्युलर भाभी आहे त्या आल्यात, त्या पुसताय लादी आणि तिकडे काम चालू आहे. बघा किती आवाज आहे. रेसिपी वगैरे घ्यायचा खूप मोठा प्रॉब्लेम चालला, इतका आवाज एवढा. त्यांनी जरा आवाज बंद केला की मी बोलायला लागते. त्यांचा जोपर्यंत आवाज चालू आहे तोपर्यंत कॅमेरा स्टॉप करते. तर त्यामुळे मला रेसिपी पण सांगता येत नाही आहे. पण ठीक आहे, जाऊ द्या, असू द्या. मी जेवण बनवून घेतलं आहे आणि काय काय बनवलं आहे ते दाखवते तुम्हाला. तर बघा इथे आत्ता मी आता 2 टायमाचं वरण केलं आहे, कारण हे सगळे पण आहे जेवायला बघा. आणि संध्याकाळी मला दुसरे काम आहेत. मोडाची उसळ केली, कांदा टमाटा घालून मोडाची उसळ केली. आणि इकडे भाभी आलीत, भाभीला चहा ठेवलाय. दीदीला वरण भात खायचा आहे, तर मी दीदीला हा इंद्रायणी भात लावलाय आणि बाकीच्यांना हा जो सुरती कोलम आहे तो लावलाय. इथे झाले तेवढ्या चपात्या. साबुदाणा बनवायचा आहे तर बटाटे उकडून ठेवले काही, नंतर चला पण होईल. तर भाभीला चहा वगैरे देते, बाकी आवरून ठेवलंय. काल आणि परवा कुठल्याही व्हिडिओ घेतला नाही. आज आहे सोमवार. फक्त बाप्पाचं तुम्हाला हे दाखवलं, नंतर काय घेतलं. सासूबाई पण गेल्या, घर एकदम खाली खाली झालं. घर खाली झालं की मग मला एकदम असं बेचैन होतं. घरात माणसं भरलेले माणसं असेल म्हणजे भरलेलं घर असेल तर मला बरं वाटतं. आणि आदेश पण आला नव्हता 2-3 दिवस. दीदीचं पण असंच झोपून झोपून चाललेलं घरात एकदम पूर्ण असं एक काय पाहिजे दीदी प्लेट खाल्लं की लास्टला प्लेट आहे बघ.
त्याआधी प्रीहीट करायचं थोडं.
नाही फ्री हिट करायचं, डायरेक्ट लावून दे 16 मिनिटावर.
लावून देऊ.
हां, 16 मिनिटावर लावून दे. दीदीने ते काय काय खायला मागवलं आहे तर एअर फ्रायला लावते. आपल्याकडे एअर फ्रायर पण आहे, कारण दीदीला तिकडं कोरियाला एवढं सामान घेतलेलं दीदीने, राईस कुकर असू द्या, एअर फ्रायर असू द्या, तिकडं काय एवढं टाकून आले तिकडेच. 40-50 हजाराचं सामान घेतलेलं तर सगळं तिकडे टाकले. कारण आणायला काय त्याच्यापेक्षा जास्त खर्च तर आणायलाच होईल. पण हा मग एक आणलेलं एअर फ्रायची गरज असते म्हणून तो आता दीदी तिकडे लावते. तर काम चालू आहे माझं. सगळं काही तिने तिकडे घेतलेलं, कारण 2 वर्ष गरज पडायची या सगळ्या गोष्टींची. ओन वगैरे सगळं होतं तिकडे, पण काहीच आणलं नाही. आपल्याकडे आहे छोटा ओन, मी काढत नाही, जागा नाही होतं इथं किचनवर ठेवायला, मला प्रॉब्लेम येतो आहे. तर आता एक मशीन झाली कपडे सुकायला घालायचे आणि आणखी काही ब्लँकेट वगैरे मशीनला लावलेत ते पण सुकायला घालायचे. पण उद्या आहे सासऱ्यांचे पित्र, तर पित्र आहेत म्हणून मग आता मला बाजारात जाऊन काही काही सामान आणायचं, म्हणून कुठल्या रेसिपी घ्यायच्या ना आधी काही लागले नाही, मी डायरेक्ट जेवण बनवून घेतलं आहे.
का तर बाजारात जाऊन थोडंसं आणायचं. परवा भाजी आणलेली आहे साहेबांनी, पण काय काय लाल भोपळा वगैरे नाही आणला आहे, नारळ वगैरे राहिले, छोट्या मोठ्या वस्तू राहिल्यात माझ्या आणायच्या, त्या मला आणायच्या आहेत. म्हणून जेवण बनवलं आहे. आता कपडे सुकायला घालते आणि बाजारात जाते. 12:30-1 वाजेपर्यंत बाजार गच्च भरलेला असतोय. आज पाऊस नाही म्हटल्यावर बाजारात वस्तू आहे. तर भाभीच्या झाल्यात फरशा पुसून आणि आता ते किचन भांडे आवरेल, तोपर्यंत मी कपडे सुकायला घालते. भाभी चाय लो. तर चला बाजारात जाऊन वगैरे येते आणि नंतर भेटते का उद्या पित्राची माझी काय काय तयारी आहे. आदल्या दिवशी बऱ्यापैकी करून ठेवते, म्हणजे सकाळी खूप लवकर उठून आवरायला लागतं. जेवढा लवकर सकाळी आमच्याकडे घास टाकतात, कोणाकोणाकडे केळीच्या पानं नैवेद्य ठेवतात, पण आमच्याकडे एका ताटामध्ये सगळं, हे बघा आवाज बघा, सगळं एका ताटामध्ये सगळं जे तांदळाची खीर असते, पित्राला तांदळाचीच खीर असते आमच्याकडे. बऱ्यापैकी काय काय असतं. आता उद्या बनेल तेव्हा दाखवते. चला ठीक आहे, आता पहिले बाजारात वगैरे जाऊन येते, नंतर पूर्वतयारी उद्याची काय काय करायची ती सगळी करते आणि मग तुम्हाला दाखवते. चला ठीक आहे. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर आता रात्रीचे 9 वाजले आणि दुपारी दाखवलं मी जेवण वगैरे बनवून, मग म्हटले बाजारात जायचे. तर उद्या आहे सासऱ्यांचे पित्र. आमच्याकडे पित्र म्हणतात, बरेच जण श्राद्ध म्हणतात, पण आमच्याकडं पित्रच म्हणतात. तर ते उद्या पित्राची तयारी काय काय आहे ती तुम्हाला दाखवते. तर बघा आता ही मेथीची भाजी पाहिजे नैवेद्याला. मेथीची भाजी धुवून ठेवली, आता याच्यावरती कपडा टाकून ठेवणार मी. आणि गवारीच्या शेंगा अख्ख्या घालतात, गावी ज्या छोट्या छोट्या भेटतात गावठी गवार, जी देशी गवार असते ती अख्ख्या घालतात. त्याचे काय आपले काढत नाही, देठ वगैरे काढत नाही. पण इथं या खूप मोठ्या मोठ्या, तर मला तोडावं लागल्या त्या. या गवारीच्या शेंगा धुवून ठेवल्यात. आणि एकदम थोडीशी नैवेद्यापुरती डाळ पाहिजे आणि भात जास्त लागणार, तर मोठ्या डब्यामध्ये भात तांदूळ काढून ठेवले भातासाठी. भेंडी धुवून ठेवलेली सकाळीच, कारण साहेबांनी आणलेली भेंडी कापून ठेवली. आणि आमच्याकडे काय लसूण वगैरे, लसूण कांदा काय मानत नाही, पण आता कांदा तर नाही कशात गरज पडणार आहे, पण लसूण घालणार आहेत मी. तर आळूच्या वडीला, मेथीच्या भाजीला, कारल्याच्या भाजीला थोडंसं हे लागणार आहेत. बघा लसूण, जिरं, हिरवी मिरची आणि कढीपत्ता मी असं वाटून घेणार. प्रत्येकाला फोडणी नाही देत बसणार आहे. जिरं मोहरी घालून आणि ही अशी ही थोडीशी चटणी, एक एक चमच्याभर चटणी टाकणार आहे फोडणीमध्ये. आणि आळूच्या वडीसाठी बघा चिंच आणि गूळ मी पाण्यात घालून ठेवलं, हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहेत मी. मिक्सरच्या भांड्यात सगळं बारीक करून घेतलं. हे बघा खिरीसाठी चारोळे, मनुके, काजू बदाम बारीक केलेत मी, कापत नाही बसणार, सकाळी वेळ नसतोय. आणि 2 चमचे छोटे, 2 चमचे वेलची सगळं एकत्र करून ठेवलं. हे तुपामध्ये याची फोडणी घालणार आहेत. आणि कारले असे गोल गोल कापून ठेवलेत, गोल असे पातळ. आता हे सकाळी धुवल, आता मीठ लावून ठेवले मी यांना, सकाळी धुवल तेव्हा यातलं मीठ सगळं निघून जाईल. बिया वगैरे मी काढणार नाही. बघा कोवळे, एकदम कोवळेत. तर हे 2 कारले कापून ठेवले मी.
जिरं पावडर काढून ठेवली, शेंगदाण्याचा कूट करून ठेवला आहे बघा, मिठाची बरणी भरून ठेवली आणि सगळा मसाल्याचा डबा भरून ठेवला आहे. आमच्याकडं असं कुठंच नाही, मी आत्तापर्यंत नाही बघितले कांदा लसूण घालत नाही म्हणून. तर मी पण अचानक नाही पाळू शकत, जे आहे आमचं रेग्युलर पहिल्यापासून तेच. आणि अजून तुम्हाला सांगते, हे बघा लाल भोपळा, लाल भोपळा नव्हता मला आज म्हणून बाजारात जावं लागलं. लाल भोपळा धुवून पुसून कापून ठेवला आहे. खिरीसाठी तांदूळ धुवून ठेवले आणि दिवसभर सुकून मग आता मी असे बघा जाडसर बारीक करून घेतले. एकदम धुतले तांदूळ एकदम बारीक होत नाही, कधी पीठ नाही होत त्याचं, तर असे दरदरीतच राहतात, म्हणजे असे रव्यासारखे राहतात. फूड प्रोसेसरमध्ये मी पीठसुद्धा घालून ठेवलं, मीठ घालून. सकाळी फक्त पाणी घालायचं आणि चालू करायचं असे हे सगळं. आणि हे एकत्र करून ठेवलं पण फ्रीजमध्ये ठेवणार. सकाळी फक्त एक मिक्सरला जरासं फिरवून घेणार आहेत मी. बाकी सगळी तयारी करून ठेवली. नारळ सकाळी वाढवायचा असतो पितरांना, तो नारळ वाढवायचा अर्धा तिथं ठेवायचा आणि अर्धा आपल्या खिरीमध्ये वापरायचा असतो. खीर बनवतो त्यामध्ये पितरांना वाढवलेलाच नारळ आपल्याला घालायचा असतो. आणि जे पातोड्या वगैरे जे काय आहे त्याचा पण थोडा मसाला करून ठेवला आहे. आता ही सगळी अशी तयारी करून ठेवली बघा मी, म्हणजे जास्त सकाळी माझी खूप धावपळ नको. धना पावडर यात घातली तर जिरा पावडर काढून ठेवली. सकाळी इतकं करत बसायला वेळ नसतो, साहेबांना जायचं असतं, पित्र असू द्या काही असू द्या, साहेब सुट्टी घेत नाही, घेत नाही म्हणजे भेटतच नाही असं आहे. तर आता फक्त सकाळी आळूची पानं काढायची. यश तिकडे झोपलेला म्हणून मला त्या बाजूला जाता नाही आलं. आपल्या कुंडीतले जे आहे आळूची पानं मला ते काढायचे. सकाळी पटकन एक होईना वडी लावेल, ती वडी लावेल आणि पातोड्या वगैरे बनवायच्या आणि सफेद डाळ भिजत घालायची. तर आता तुमच्याशी बोलताना लक्षात आलं माझ्या, सफेद डाळ भिजत घालावं लागेल, वडे जे बनवायला लागतात मग ते भज्यांसारखे बनवा किंवा गोल बनवा जसं असेल. आता ही एक कपभरच मी घेतली कारण बाकीचे पण खूप पदार्थ होतात. आणि यातून थोडेसे गवारी शेंगा काढून ठेवणार आहे, कारण एवढं सगळे पदार्थांना खूप होऊन जातात. पण गावी काय करतात, ही काळी डाळ भिजवतात, त्यांची सालं काढून सकाळी वाटतात. तर मी पूर्णपणे सफेद नाही घेतली बघा, एक चमच्याभर काळी डाळ यात घातली. या काळ्या डाळीचाच मान असतोय. तर हे मी असं भिजत घालून सकाळी मिक्सरला फिरवून घेणार आहेत. आता काय काय रेसिपी घेणं होईल नाही घेईल मला माहिती नाही, कारण गडबड असते खूप. तर एवढंच आहे आपलं. एक भजी जरी भज्यांसारखे जरी केले तरी चालेल, किंवा एक गोल वडा बनवला नैवेद्यापुरता तरी चालतोय, पण वडा हा महत्त्वाचा आहे उडदाच्या डाळीचा. तर म्हणून ही डाळ आता मी भिजत रात्री झोपताना टाकणार आहे, अगदी 5-6 तास भिजली तरी बस होते. आणि भाजी वगैरे सगळं पाणी निथळून जातं आहे. हे बघा असं कढईमध्ये पाणी निथळून जात आहे. आणि बघा ही सगळी इथं तयारी दाखवली तुम्हाला, पण मी हे सगळं करता करता शेंगदाण्याची चटणी बनवली. शेंगदाण्याची चटणी साहेबांना आवडती.
आणि सकाळी गडबडीमध्ये जर यश आला लवकर तर त्यातलं बऱ्यापैकी तो काही काही खात नाही आहे, मग त्याला पण चटणी आवडते. थोडंसं काहीतरी एक घेईल, खीर वगैरे तर खातच नाही, पण पुढच्या हिशोबाने पण शेंगदाण्याची चटणी बनवली, कारण तो भेंडी खात नाही आहे, कारलं खात नाही आहे आणि गवार थोडे वेगळ्या पद्धतीचे बनवणार आहे, तर त्यामुळे गवार खाईल की नाही माहिती नाही. मग थोडीशी कढी वगैरे असेल तर त्याबरोबर म्हटले शेंगदाण्याची चटणी यशला पण सकाळच्याला होईल आणि साहेबांना आत्ताला होईल गरम गरम मस्त. बघा मी थोडंसं पाणी घातलं आहे, एकदम सुकी नाही केलीत बघा, कारण मी ज्वारीच्या भाकरी बनवल्या. दीदीला पण डब्याला भाकर दिली, मला बोलली भाकर दे मला, तर भाकरीबरोबर चटणी मस्त लागेल अशी. तर बस झाली, फक्त जरासं 1 मिनिटभर झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. गॅस बंद करून अशी झाकण ठेवून आतल्यात वापराईल मस्त. तर चला आता हे सगळं घेते आवरून. त्याची अशी निवांत तयारी करून ठेवली ना तर सकाळी अजिबात गडबड होत नाही. आता सकाळी फक्त पातोड्या आणि आमटी वगैरे त्याचं राहील, त्याचं साहित्य नाही काढलं. मसाला भाजून वाटून ठेवला आहे आणि पातोड्यांचं काय फक्त पीठ वगैरे घेऊन हे करायचं, ते काय आता लगेच काढून नाही ठेवलं कारण पीठ फ्रीजमध्ये. आता हे जे आहे ते सगळं मला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. कांदे नव्हते राहिले, साहेबांनी 5 किलो कांदे आणलेत, आणून दिलेत मगाशी. तर चला आता ही झालीत पूर्वतयारी, जे पितरांचं जेवण बनवायचं असतं. आणि आमच्याकडे केळीच्या पानावर, मी तुम्हाला दुपारी पण बोलले, केळीच्या पानावर नाही ठेवत आमच्याकडे. बरेच जण मी आता बघितलं, जिथे इथं राहिले तिथं बघितलं वाडी ठेवतात, तर आमच्याकडे वाडी नाही ठेवत. आमच्याकडे ताटामध्ये सगळे सव्वा चपाती, एक चपाती आणि थोडासा तुकडा घेतात, सव्वा चपाती आणि ही खीर असे कुस्करून घ्यायची, ती चपाती कुस्करून त्याच्यात खीर घालायची. हे सगळे पदार्थ, आळूची वडी त्यात मेन आहे आणि डाळीचा वडा, तर हे पदार्थ खूप महत्त्वाचे. कोणाकडे काही नसेल, गवार, भेंडी, कारलं आणि डांगर, आमच्याकडे डांगर म्हणतात, इकडे लाल भोपळा म्हणतात. एवढे पदार्थ खीर चपाती असली तरी चालून जाते, पण कढी कढी एक महत्त्वाची उद्यासाठी. तर कढीचं पण मी काही साहित्य काढलं नाही आहे, ते आता सगळं सकाळी. तर आता बघा आज उपवास आहे, <laughs> थोडे शेंगदाणे काढलेत मी आता, कारण उशीर झाला, खूप उशीर झाला आहे, 9:30 झाले, साहेब यायला वेळ आहेत म्हणून. तर आमच्याकडे सगळं ते असं सगळ्या भाज्या आणि खीर चपाती एकत्र करून असं ताट, आपलं जे जेवणाचं ताट असतं त्यामध्येच इथे ठेवलं जातं. केळीच्या पानावर वाडी वगैरे काही ठेवली जात नाही, आमच्याकडची पद्धत आहे. तसं दाखवेलच, पण गडबडीत जर काही माझ्याकडून राहिलं तर अगोदर सांगून ठेवते मी, कारण कुठलंही काही असू द्या, तुम्ही बघितलं गणपतीमध्ये प्रत्येक ठिकाणी मला पळावं लागतं, असं करणार वगैरे कोणी नाही. आणि तुम्हाला एक सांगेल मी, काय माहिती माझ्या सासऱ्यांचं काय आहे, जर कोणी मला जेवणाला मदत असेल तर त्या वर्षी ते घासच घेते नाही, असं 3 वेळा घडलं आहे माझ्याबरोबर.
जेव्हा जेव्हा माझ्या मैत्रिणी किंवा माझं कोणी आलं असेल ना जेवण बनवायला मदत, मला अजिबात घास नाही घेतलेला आहे. मग मला एवढं रडायला येतं, एवढं वाईट वाटतं की इतकं केलं मेहनतीने, त्यांनी घास नाही घेतला. त्यामुळे मी पित्राच्या जेवणाला कोणालाच बोलवत नाही. म्हणजे जेवायला बोलवते पण जेवण बनवायला कोणाला बोलवत नाही आहे. हा माझा अनुभव आहे. अगदी कोणालाच नाही बोलत. मी एकटी किती पण म्हणलं 4 वाजता उठून करायला लागू दे मला, पण सकाळचं पाणी असं एक तास त्यात जातो. मग थोडीशी आता तयारी करून ठेवली. जितकं होईल तितकं मीच करणार. मी केलेलं जेवणाचा घास घेतला आत्तापर्यंत. कोणाला मदतीला बोलवा घेणारच नाही, अजिबात नाही. <laughs> सासऱ्यांचा जीव होता माझ्यावर. चला असू द्या, ठीक आहे. चला आता हे सगळं आवरून फ्रीजमध्ये ठेवून देते आणि सकाळी पटापट घेऊन लगेच मला बनवायला होईल म्हणून. हे तुम्हाला का दाखवलं, ज्यांच्या कोणाचे असेल तर त्यांना पूर्वतयारी करायला बरं पडतं. एका दिवस सकाळी सकाळी उठून गोंधळ नको, कारण खूप घाई असते, खूप पदार्थ बनवायचे असतात. जितके बनवते एवढे कमी आहेत खूप. आणि तर बाकी ठिकाणी बघितलं खूप काय काय बनवतं. आमच्याकडे तर साधं सोपं जेवण असते, एकदम साधं जेवण असते, असं की इझिली कोणती वस्तू भेटून जाईल आणि कोणती पण पटकन बनवल्या जाईल असे. तर चला आता भेटते तुम्हाला सकाळी जेवण बनवताना.